मंडळींनो, या गरमागरम टेस्टी असे बीटरूटचे पराठे खायला तर चला recipe बघूया. इथे मी घेतले 1.5 वाटी गव्हाचे पीठ, त्यामध्ये हळद, लाल तिखट, धनेपूड, चवीनुसार मीठ, थोडंसं तेल घालायचं आहे, बीटरूटची प्युरी घालायची, मस्तपैकी घट्टसर गोळा म्हणून साईडला रेसला ठेवायचा आहे. इथे मी जी चण्याची डाळ असते, फुटाण्याची डाळ असते, तर ती डाळ मी थोडीशी इथे वाटून साईडला ठेवली, तुम्ही बघू शकता. आता इथे आपल्याला घ्यायचे 5-6 बटाटे उकडलेले, ते किसून घ्यायचेत. आणि इथे वाटण्यासाठी बघू शकता मी हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण याचं वाटण वाटून घेतलंय. त्यामध्ये डाळव्याची डाळ जी वाटली होती ती सुद्धा टाकायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये सुक्या मसाल्यामध्ये धनापूड, लाल तिखट, हळद, त्यानंतर ओवा, जिरं एवढं सगळं घालून हे मिक्स साईडला करून ठेवायचं आहे. असं मस्तपैकी किचन ओटा साफ करायचा आहे आणि एक गोळा घ्यायचा आहे छान पिठाचा, पीठ पण छान मुरलं गेलं आहे, ह्याला थोडंसं तूप लावायचं आहे आणि आपलं हे जे बटाट्याचं सारण तयार केलं होतं तर हे यामध्ये भरायचं आहे. असा मस्तपैकी सणासण आपला पराठा लाटून घ्यायचा आहे. फुटला नाही, बघू शकता थोडासा फुटला होता पण त्यातून सारण बाहेर आलेलं नाही आहे. आणि ह्याला मी तूप लावलंय, तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. एकदम मस्तपैकी खरपूस भाजायचं आहे आणि एन्जॉय करायचं आहे. परत भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.